बांगलादेशमधील हिंदू बांधवांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ जळगावमध्ये मोर्चा काढण्यात आला. निषेध मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं हिंदू समाज बांधव एकवटलेले होते. मात्र या मोर्चामध्ये काही आंदोलक तरुणांनी बाईक शोरूमवरती दगडफेक केली. घटनेनंतर काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दगडफेकीनंतर पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करण्यात आला. घटनेनं मोर्चामधील पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. तिकडे जळगावमध्ये बांगलादेशमधील हिंदू बांधवांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आलेला होता. निषेध मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येनं हिंदू बांधव एकवटलेले होते. मात्र याच मोर्चा दरम्यान काही काळ आंदोलक तरुणांनी बाईक शोरूमवरती दगडफेक केली. घटनेनंतर काही काळ तणावाचं वातावरणही निर्माण झालं. मंगेश जोशी माझे सहकारी जळगावमधून आपल्यासोबत आहेत. मंगेश, अपडेट्स.
नक्कीच तृप्ती, खरं तर ज्या पद्धतीने नाशिकसह जळगाव जिल्ह्यातही आज बंदची हाक देण्यात आलेली होती. बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंदूंवर अत्याचार निषेधार्थ करता हा हे बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि याच अनुषंगाने खरं तर आज जळगावमध्ये जे आहे निषेध मोर्चा देखील आयोजन करण्यात आलं होतं. सकल हिंदू समाजाच्या वतीने व विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने खरं तर या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्या पद्धतीने खरं तर पहाटेपासूनच या जळगावमध्ये पाहायला गेलं तर बंदला मोठा प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळाला. मात्र बंदमध्ये प्रतिसाद न दिलेल्या एका बाईक शोरूमवरती खरं तर या मोर्चामधील काही तरुणांनी जे आहे दगडफेक केल्याची घटना समोर आली होती आणि या घटनेनंतर जे आहे पोलिसांनी सौम्य लाठीमार लाठीचार्ज देखील केलेला होता. यामुळे कुठेतरी तणावाचं वातावरण जे आहे काही काळ निर्माण झालेलं होतं. मात्र लोकप्रतिनिधी असतील किंवा विविध हिंदुत्ववादी संघटनांचे जे पदाधिकारी असतील यांच्या वतीने जे आहे शांततेचं आवाहन करण्यात आलं आणि त्यानंतर मोठा पोलीस बंदोबस्त आहे तो जळगाव शहरात वाढवण्यात आला आणि त्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयावरती जे आहे हा मोर्चा खरं तर संपुष्टात आलेला आहे. एकंदरीतच या मोर्चानंतर जे आहे जळगाव शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जे आहे मोठा पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीमध्ये जळगाव शहरात जे आहे ते तणावपूर्ण शांतता आहे. एकंदरीतच ज्या पद्धतीने आज बंदचं जे आवाहन करण्यात आलेलं होतं, मात्र काही व्यापाऱ्यांनी जे आहे काही दुकानदारांनी जे याला प्रतिसाद न दिल्यामुळे कुठेतरी ही घटना समोर आल्याची माहिती जी आहे खरं तर खासदार स्मिता वाघ यांनी दिलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी बंदला प्रतिसाद द्यावा असं देखील आवाहन करण्यात आलं होतं. तर दुसरीकडे पोलीस प्रशासनाकडून देखील शांततेचं आवाहन करण्यात आलेलं होतं. जी घटना घडल्यानंतर जे आहे संपूर्ण मोर्चा हा शांततेत पार पडल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे आणि एकंदरीतच कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन देखील पोलिसांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. तृप्ती,
मंगेश, शांततेमध्ये मोर्चा सुरू होता, मात्र कोणत्या तरुणांनी बाईक शोरूमवरती दगडफेक केली त्यांच्या संदर्भातली काही माहिती कळू शकली? या तरुणांवरती पोलिसांनी काय कारवाई केली?
नक्कीच खरं तर ज्या पद्धतीने बाईकचं शोरूम जे आहे जेव्हा मोर्चा चाललेला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून त्या ठिकाणी ते बाईक शोरूम आहे आणि या ठिकाणी बाईक शोरूम उघडं असल्याने बंद करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. मात्र त्याला प्रतिसाद न दिल्याने मोर्चामधीलच काही तरुण जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं आणि अचानकपणे दगडफेक झाल्याने पळापळ देखील त्या ठिकाणी सुरू झाली. त्यामुळे पोलिसांनी त्या ठिकाणी सौम्य लाठीचार्ज केला आणि दगडफेक करणाऱ्या तरुणांना पांगवून लावलं आणि यानंतर जे आहे आता पोलीस प्रशासन जे आहे या तरुणांचा देखील शोध घेतला असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. एकंदरीतच संपूर्ण या घटनेनंतर जे आहे पोलीस प्रशासन आता दगडफेक करणाऱ्या तरुणांची या ठिकाणी शोधाशोध करत आहे आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती देखील पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.